पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याप्रकरणी बीबी शहर कडकडीत बंद शिवली पोलिसांनी आरोपीला घेतले ताब्यात मंटा तालुक्यातील वजर सरकटी येथील युवक आणिकेत सरकटे यांनी लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याप्रकरणी महाराष्ट्रातील तमाम मुंडे समर्थकांसह समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या त्या निषेधार्थ लोणार तालुक्यातील बीबी येथे कडकडीत बंद पाळण्यात आला या बंदला सर्व व्यापारी व सर्व समाजाने पाठिंबा दिला बाजारपेठ बंद असल्यामुळे प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याची गावकऱ्यांनी हो व्यवस्था केली होती संपूर्ण घटनेच्या निषेधार्थ युवकांनी घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला अनुचित प्रकार घडू नये म्हणून बेबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा लोकनत्या पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपारे स्टेटस ठेवण्यात आलं होतं त्या निषेधार्थ आम्ही बीबी शहर बंद ठेव ठेवलं होतं त्या निषेधाला बीबी शहरातील व्यापारी वर्ग बीबी शहरातील सर्व समाजातील लोक यांनी आम्हाला भरभरून पाठिंबा दिला याबद्दल मी त्यांचे आभारी आहे